पावसापूर्वी खोपोली शहरातील नाले सफाईचे काम जलद गतीने सुरू. मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी केली प्रत्यक्ष जाऊन पाहणी. मागील वर्षी खोपोली शहरात तुफान पाऊस झाला होता. त्यामुळे शहरात अनेक सखल भागात पाणी तुंबण्याचे प्रकार घडले होते. मुसळधार पावसामुळे झालेला प्रकार टाळता येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात असल्याने खोपोली शहरातील नाले सफाईचे काम हाती घेण्यात आले आहे. नगरपालिकेकडून दरवर्षी लहान मोठ्या नाल्यांची सफाई आरोग्य विभागाकडून केली जाते. यावर्षी सुद्धा मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्या आदेशाने आरोग्य विभागाकडून नाले सफाईचे काम जलद गतीने सुरू आहे. खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक 5 व 6 मधील मुख्य बाजारपेठेचे नाले सफाईचे काम सुपरवायझर प्रमोद मोरे, मुकादम दिनेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून कामाचे पाहणी मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी केली आहे. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात होते. पाऊस सुरू झाल्यास नाले सफाईचे काम करता येत नाही, त्यामुळे उन्हाळ्यातच ही कामे पूर्ण करणे आवश्यक आहे, असे आदेश मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी आरोग्य विभागाला दिले आहेत.